नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम खास उपवासासाठी परफेक्ट अशी गोडसर साजूक तुपात मुरलेली उपवासाची लापशी. ज्या दिवशी उपवास करतो त्या दिवशी पोटही भरायला हवं आणि मनही भरायला हवं, त्यासाठी ही लापशी दोन्ही गोष्टी पूर्ण करते. 9 दिवस उपवासात तेच तेच खाऊन कंटाळा येतो, काय करावं असा प्रश्न पडतो, तेव्हा काहीतरी वेगळं आणि गोड पदार्थ म्हणून ही लापशी तुम्ही लापशी बनवू शकता. करायलाही अगदी 15 मिनिटात तयार होते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया आणि शेवटी एक खास टिप सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी पहा. गॅसवर आपण पातेले ठेवणार आहोत आणि पातेले ठेवल्यानंतर या ठिकाणी गॅस चालू करायचा आहे. गॅस आपण मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवर पातेले चांगले गरम करून घ्यायचे आहे आणि पातेले व्यवस्थित गरम झाल्यानंतरच यामध्ये अशा प्रकारे आपण 2 चमचे तूप घालून घेणार आहोत. या चमच्याप्रमाणे आपण 2 चमचे तूप घालून घेतलेले आहे आणि तूप आपण पूर्ण वितळेपर्यंत याच्यामध्ये वरई घालायची नाही, चांगले वितळू द्यायचे आणि वितळल्यानंतरच यामध्ये आपण निवडून घेतलेली 1 कप वरई घालायची आहे. याला काही भागात वरई म्हणतात तर काही भागात याला भगर देखील म्हणतात. यामध्ये आपण काही खडे असतात त्यासाठी ही सुरुवातीला अशा प्रकारे स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि निवडून घेतल्यानंतरच ही आपण तुपावर घालून चांगली भाजून घ्यायची आहे. भाजताना आपण ही कंटिन्यू हलवत राहायचे आहे, नाहीतर ही खाली लागण्याची शक्यता असते आणि जसजशी आपण ही भाजत जाऊ तसतशी ही मस्त दाणे याचे फुलले जातात आणि या ठिकाणी आपण ही 5 मिनिटासाठी अशा प्रकारे भाजून घेणार आहोत. गॅस आपण मध्यमच ठेवायचा आहे आणि हात आपला कंटिन्यू हलवत राहायचा आहे, नाहीतर ही करपण्याची शक्यता असते. ठिकाणी आपण कंटिन्यू अशा प्रकारे हलवून हे 3 मिनिटं झालेले आहे आणि 3 मिनिटं झाल्यानंतर यामध्ये काही ड्रायफ्रूट्स आणि खोबरे घालून घेणार आहोत. त्यासाठी ही भाजून झालेली आहे. पण बारीक कट केलेले खोबरे घालून घ्यायचे आहे 1 चमचा आणि बारीक कट केलेले काजू बदाम हे आपण 1 चमचा घालून घ्यायचे आहे. काजू बदाम आणि खोबरे हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडे कमी जास्त करू शकता आणि हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण तूप जास्त घातलेले आहे आणि वरई चांगली गरम आहे, यामध्येच हे आपण चांगले परतून घेणार आहोत, म्हणजे हे चांगले भाजले जातात आणि यासाठी आपण पुन्हा 2 मिनिटं हे भाजून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीला आपण 3 मिनिटं हे चांगले भाजले होते आणि नंतर 2 मिनिटं असे एकूण आपण वरई आणि ड्रायफ्रूट्स भाजायला 5 मिनिटं लागलेले आहे. पूर्ण 5 मिनिटात ही आपली भाजून अशा प्रकारे मस्त अशी तयार होते. याचा रंग देखील बदललेला आहे आणि ही भाजून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये घालण्यासाठी आपण पाणी 2 कप घेतलेले आहे आणि हे पाणी आपण चांगले गरम करून घेणार आहोत. या कपाप्रमाणे आपण सर्व साहित्य घेतलेले आहे, म्हणजे वरई याच कपाने 1 कप घ्यायची. एका कपासाठी आपण 2 कप पाणी घ्यायचे आणि हे मस्त असे गरम करून घ्यायचे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतरच हे पाणी वरईमध्ये घालायचे आहे आणि वरई पुन्हा आपण गॅसवर ठेवायची आणि हलकी परतून घ्यायची.
नंतर यामध्ये गोडीप्रमाणे गूळ आपण अर्धा कप घालून घेणार आहोत. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. काहींना गोड आवडत असेल तर तुम्ही गूळ जास्त घालू शकता आणि कमी हवे असेल तर तुम्ही कमी करू शकता, परंतु आपण 1 कपासाठी अर्धा कप हे परफेक्ट असे आपले प्रमाण आहे. आणि गूळ घालून हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. वेलची पावडर घेतल्याने लापशीला मस्त असा स्वाद येतो आणि सुगंधही येतो. वेलची पावडर घालून झालेली आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला जे पाणी उकळून घेतलेले आहे ते यामध्ये घालायचे आहे. या ठिकाणी महत्त्वाची टिप्स म्हणजे लापशी करताना नेहमी तुम्ही यामध्ये उकळलेले पाणीच घालायचे, म्हणजे लापशी एकदम मऊसर आणि सुटसुटीत आणि शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे गरम पाणी वापरायचे आणि मस्त असे हे गरम पाणी घालून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे गरम पाण्यामुळे गूळ पटकन असा वितळला जातो आणि याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे आणि पाणी गरम असल्यामुळे याला लगेच उकळी येते आणि उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गोडाचा पदार्थ आहे त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत. कोणताही गोडाचा पदार्थ करताना महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्ही यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे, म्हणजे गोडाच्या पदार्थाला बॅलन्स राहते आणि व्यवस्थित अशी टेस्ट लागते. नंतर याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून ही आपण 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे आणि गॅस आपण एकदम कमी करायचा आणि मंद गॅसवर ही मस्त अशी शिजू द्यायची आहे. झाकण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर यातील सर्व पाणी आटलेले आहे आणि ही आपण खालचीवर चांगली मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी ही कढईला अजिबात लागलेली नाही आणि परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता चिकट न होता एकदम मऊसर आणि सुटसुटीत अशी ही तयार झालेली आहे. आणि शिजलेली म्हणाल तर तुम्हाला दाखवते, हे पहा परफेक्ट असे ही शिजलेली आहे. म्हणजे प्रत्येक दाणा याचा मस्त असा शिजून तयार झालेला आहे. आपण ही सर्व करून घेऊया. त्यासाठी आपण याची मोत काढून घेणार आहोत. वाटीमध्ये लापशी भरून त्याची अशा प्रकारे मोत काढलेली आहे. त्याच्यावरती आपण बारीक कट केलेले बदाम घालून घ्यायचे आहे आणि नंतर साजूक तूप घालायचे आहे. मस्त अशा गरमागरम लापशीवर साजूक तूप घालून ही खायला एकदम मस्त अशी लागते. या ठिकाणी आपली उपवासाची टेस्टी अशी लापशी तयार झालेली आहे. या नवरात्राच्या उपवासात तुम्ही देखील ही एकदा नक्की करून पहा. करायलाही सोपी आणि पटकन अशी तयार होणारी, अगदी 10 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. आणि ही आपण टेस्ट करून पाहणार आहोत. चमचा लापशीमध्ये घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता लापशी एकदम पटकन अशी निघाली जाते आणि चिकट होत नाही, एकदम रवाळ झालेली आहे.
एक घास आपण घेतल्यावर हे पटकन अशी तोंडात विरघळते आणि चवही म्हणाल तर अप्रतिम अशी झालेली आहे. आणि खाताना यामध्ये वेलचीचा स्वाद आणि खोबरे आणि सुक्या मेव्याचा क्रंचीनेसपणा मस्त असा दाताखाली येतो आणि तुपामुळे ही लापशी अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही ही दुधाबरोबर देखील खाऊ शकता. त्यासाठी आपण वाटीमध्ये लापशी घेतलेली आहे, त्याच्यावरती मस्त साजूक तूप घालून घ्यायचे आहे आणि आपण दूध घालून घेणार आहोत. दुधाबरोबर आवडत असेल तर तुम्ही दूध घालून देखील ही खाऊ शकता. खायलाही एकदम अप्रतिम आणि टेस्टी अशी लापशी तयार झालेली आहे. या ठिकाणी ही लापशी तुम्ही दुधाबरोबर किंवा तुपाबरोबर देखील खाऊ शकता. अगदी मस्त आणि टेस्टी अशी केलेली आहे. नवरात्रामध्ये तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर ही एकदा बनवून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच उपवासाच्या टेस्टी रेसिपींसोबत.